समोर nikhil mane, छोटा सिकंदर शेख. वाहेगुरु ए शंकरवालिया,
जरा खाली बसा पैलवान.
हजारो प्रेक्षक तल्लीन झालेला.
हो, एक लावण्याचा प्रयत्न
ए पैलवान, महिला पैलवान,
ए खाली बस.
श्रावणी शेळकेचा.
nikhil mane आणि कोळेकर पैलवान तळंदग्याचा. एवढी लहान कुस्ती प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलाय.
हो, आणि श्रावणी शेळके माझी भाची आहे ती श्रावणी शेळके हेरवाड विजयी
वा.
महाराष्ट्र कोल्हापूर जिल्ह्यात मराठी स्पर्धा झाली, त्यात तिसरा गटात पहिला क्रमांक मिळाला श्रावणी शेळके.
झालेली आहे. शाबास आहे. त्याचे वडील इथं हजर आहेत.
तिचा भावी पैलवान श्रावणी शेळके बद्दल टाळ्या वाजवा एकदा,
होय, हो, ह्यो वडील बघा आला याचा.
टाळ्या वाजवा.
तुम्ही बी कुणाचे तर वडील आहात काय का?
पैलवान केलेलं आहे.
आणि अनिल गिरमान यांच्यातर्फे तळंदग्याच्या कोळेकरसाठी शंभर रुपयाचं बक्षीस.
हा,
सचिन, जरा समोरच्या जरा पहिल्यांदा खाली बसवा.
जरा खाली बसा येते.
गर्दी कुस्ती तुम्ही घ्या.
आतमध्ये शूटिंग करताना तुम्ही पायाला भिंगरी बांधा.
स्टेजच्या समोरून जरा गर्दी कमी करायची आहे.
किती लोकप्रियता आहे त्या nikhil maneची यावरून कळते.
महिला पैलवान जायचं आहे. महिला पैलवान,
बरं, अजून बराच वेळ बैठे औषध अशीच कुस्ती चालली तर उठवणी लावली जाईल कोळेकर.
ए महिला पैलवान, पैलवानांना ऊर्जा द्यायची आहे. बोल बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, अंजनी पुत्र हनुमान की,
जय बोला श्री रामचंद्र की. छोटा सिकंदर शेख आहे तो.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी महाप्रतापी एक ही शंभू राजा था.
अरे
कुठल्या जातीविरुद्ध नव्हते
अहो, एवढ्या छोट्या गोष्टीला कोण बघायला लागले? nikhil maneला स्टेटस आहे, स्टेटस.
शिवाजी महाराज, कुठल्या जातीविरुद्ध नव्हते, प्रवृत्तीविरुद्ध होते. म्हणून तर रांझ्याच्या पाटलाचे हात तोडले शिवाजी महाराजांना. सखीच होता पण अत्याचारी होता. आग्र्याहून सुटका होत असताना एका मुसलमानाच्या पोरांना जीवाची बाजी लावली शिवाजी महाराजांसाठी.
आता उठवून कुस्ती लावली जाते.
मदारी मेहतर त्याचं नाव.
अर्जुन कोळेकर तेलंगणाचं पोरग लढते हिरव्या लांगेत nikhil mane बरोबर.
आगाय.
बॅट टाकला येतो पण पंचांचा निर्णय अखेरचा होता.
झकास महाट कुस्ती येते. अर्जुन यांनी पार्थ भगवान श्रीकृष्णाचा सच्चा भक्त, समोर निखिल माने, छोटा सिकंदर शेख. ए शिट्ट्या मारला काय गौतमी पाटील आली का?
हो, शिट्या मारायला कुठला खर पडलाया.
शिट्ट्या मारू नका. ओ वाहेगुरु वाहेगुरु.
फोटोग्राफर फोटोग्राफर आपल्यामुळे बाहेर प्रेक्षकांना अडचणी यायला लागल्या.
हा,
दोनच फोटोग्राफर, पाच कॅमेरामॅन झाले इथं.
फोटोग्राफरचा क्षणचित्र टिपण्याचा तो अट्टाहास चाललेला आहे. कोणत्या क्षणी कोण कोणाला ढाक लावतोय का हे त्यांना वाटायला लागले मनामध्ये. हो, अर्जुन कोळेकर तळंदग्याचं पोरगा, टाळ्या करा त्याच्यासाठी. वाहेगुरु. हो, निखिल माने.
आई वडील ऊस चोरीला जात्यात, एकटं पोरग राहिले भोसले आणि शाळे सांगली.
दोघांच्या बक्षिसांची खैरात होणार.
मोठ्या पैलवानाची भांडी कुंडी धुतोय, त्यांनी काय चपाती अर्धी चपाती मापर दूध दिलं तर पेटत्याने राहतंय तिथं.
लाख रुपयाच्या पैलवानं त्याच्याकडून कुस्ती शिकावी अशीच कुस्ती आहे त्याच्याकडे.
माने पैलवान
कसा उभा होतोय बघा की.
लढण्याची आईट बघा, ढब बघा दोघांची.
हा, अर्जुन म्हणतोय हम भी कुछ कम नहीं, माना कि तू शेर है अपने जंगल का, हम भी ऐसे शिकारी है, तुम्हारे जंगल में आके तुम्हें ठोक देंगे. आणि निखिल माने म्हणतोय भलं भलं गेलं होत खा. ओ
टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या झाल्या पाहिजे दोघांच्यासाठी.
वाहेगुरु. कधी कोणाला दिवस येते सांगता येत नाही.
सगळं डाव मारणारा पैलवान.
सोशल मीडियाचा जमाना,
नाहीतर आताची पोरं मोबाईलवर ना उठत नाही, कुठल्या गावचा म्हणून विचारत नाही.
काय शोल्डर आहे.
चालू कुस्ती,
एवढ्या कमी उंचीत दंड कसे आहेत, मांड्या कशा आहेत, कट्स कसे आहेत.
शहाजी नाना आला नाही काय हो? कुठं आहे
चालू कुस्तीमध्ये बलदंड हे एसटीचा दिसतोय तो पृथ्वीराज खरा.
शहाजी नाना? आत या की जरा. शहाजीनाना पवार भोसले.
हरियाणाची हरियाणाची पैलवान हो, हातकणंगलेची पैलवान आता महिला पैलवान.
अर्जुन कोळेकर नाव आहे त्याचं, तळंदग्याचं पोरगा आहे.
उत्तम बडे पाटील यांच्यातर्फे विजेत्या मल्लासाठी माझ्याकडे दोनशे रुपयाचं बक्षीस आलंय. खाता का पबजी?
सचिन सचिन टाइम लावा बघा.
एक मिनिट हो, कुस्ती अतिशय चांगली झाली, सोडवायची काय कुस्ती?
रात्रंदिवस पबजी.
एक मिनिट, ए सोडा हे सोड हे सोड हे सोड.
कोळेकर कोळेकर सर.
अतिशय चांगली कुस्ती झाली.
दोघांच्यासाठी टाळ्या करा सगळ्यांनी.
चला आणि
दोघांच्या
दोघात पाचशे नाव सांगा.
दोघात पाचशे रुपयाचे इनाम आलेला आहे. कुणाकडून बघा, विचारून घ्या.
अण्णा, अर्जुन कोळेकरनं बॅक टू टाकला, त्याच्याबद्दल स्पेशल बक्षीस आलेला आहे इथं.
नाव सांगा तुमचं.
या कुस्तीसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायला एकदा एकदा टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
रवींद्र कांबळे दोघांच्यासाठी पाचशे रुपयाचे इनाम आलेला आहे.
शिरगुण पुजारी यांच्यातर्फे शंभर रुपये.
कोळेकर आणि निखिल दोघेही तिथं अण्णांच्या स्टेज पाशी राहायचं. आपलं बक्षीस तिथे येते.
हॅलो, तालुका
ग्रामपंचायत कर्म कर्मसेवक इकडे इकडे.
महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषदेमध्ये चौसष्ट पासून अठ्ठ्याऐंशी पर्यंत गादीवरल्या पैलवानला गदा नव्हती. ती गदा छोटा रावसाहेब मगर
जरा सर्वांना विनंती
श्री प्रवीण मोरे साहेब,
यानं मिळवली
आहे, साईडला सरका.
बांधकाम विभाग यांचे ग्रामपंचायत मौजे चंदूर
एकोणीसशे ऐंशी ला.
जरा सर्वांना विनंती आहे.
यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
नगरमध्ये अधिवेशन होतं, तिथं मिळवली गदा.
शिवाजी पाटील साहेब, बांधकाम विभाग पी डब्ल्यू यांचे ग्रामपंचायत मौजे चंदूर यांच्या वतीने.
हॅलो, ग्रामपंचायत कर्म कर्मसेवक इकडे इकडे.
तालुका
तगडं नियोजन.
फोटोग्राफर संख्या तेवढी कमी करा बाबा. संयोजन मंडळी.